ओम शांती. 9 मार्च 2009ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे रोज फरिश्ता ड्रेस मध्ये मध्ये धारण करून जुन्या संस्कारांची होळी जाळा. आज होलिएस्ट बाप आपल्या होली मुलांशी बरोबर होळी खेळायला आले आहेत. सगळे बच्चे होली आहेत म्हणजे पवित्र आहेत. सगळ्यात मोठ्यात मोठा रंग आहे परमात्म संगतीचा रंग. आणि परमात्म संगतीचा रंग लागल्याने मुलं सहज होली म्हणजे पवित्र बनून गेले. अविनाशी संगतीचा रंग लागला. परमात्म्यालाच आपला सोबती बनवले. हे कंबाईंड रूप कधीच वेगळे होऊ शकत नाही. सगळ्यांना अनुभव आहे ना? बाबा विचारतात, एकटे नाही ना? अलबेलापणही यायला नाही पाहिजे. अलबेलापण आळसच्या रूपात वेगवेगळ्या प्रकारे येतो. मुलं म्हणतात माझी इच्छा नव्हती पण हा माझा संस्कार आहे. असे म्हणता म्हणता रावणाचा खजाना आवडायला लागतो. हळूहळू चांगले संस्कार संपायला लागतात. परमात्म संगतीचा रंग ढिला होत जातो आणि मायाचा रंग चढत जातो. बाबा म्हणतात पूर्ण कल्पमध्येही जे पवित्र बनतात त्यांचे फक्त आत्मा पवित्र बनते, शरीर नाही. आणि तुम्हा मुलांचे सतयुगामध्ये शरीर आणि आत्मा दोन्ही पवित्र राहतात. पवित्रतेला सुख, शांती, प्रेम, आनंदाची जननी म्हणतात. जिथे पवित्रता आहे तिथे सुख शांती असणारच. शेवटच्या जन्मापर्यंतही मुलांच्या चित्रांची खूप विधिपूर्वक पूजा होते. ही पवित्रतेचीच विशेषता आहे. कितीही महान आत्माय असले, धर्म आत्माय असले तरी त्यांचे मंदिर बनत नाही आणि अशी विधिपूर्वक पूजाही होत नाही.
बाबा सांगतात आता हा मर्जीवा जन्म आहे. जसे एक शरीर सोडल्यावर दुसरा जन्म घेतात तर जुन्या गोष्टी आठवत नाहीत. आता ब्राह्मण जन्म धारण केला आहे तर मागच्या जन्माचे संस्कार माझे आहे असे कसे होणार? हे ब्राह्मण जीवनाचे संस्कार नाहीत. कधी अलबेलापण, कधी रॉयल आळस. आळसाचेही खूप वेगवेगळे प्रकार आहेत. ब्राह्मण जीवन म्हणजे नवीन जीवन. होळी म्हणजे जुन्या संस्कारांची होळी जाळणे, प्रभूच्या संगतीच्या रंगाचा मजा घेणे, कंबाईंड राहण्याचा अनुभव घेणे. बाप दादा मुलांना पदम पदम गुणा मुबारक देत आहेत. होळी साजरी करायची आहे. रावणाच्या संस्कारांना कधीच माझा संस्कार म्हणायचे नाही. बाबा म्हणतात हे सगळे सण त्योहार शास्त्र बनवणारे मुलंच आहेत, सिकिलदे आहेत. आटे में नमक म्हणजे अगदी कणिकमध्ये मीठ घेतात तेवढंच सत्य आहे, पण बनवले खूप छान आहेत. प्रत्येक सणाची यादगार बनवली आहे. ज्या ज्या गोष्टी सूक्ष्म आहेत त्याला स्थूल रूप दिलेले आहे, पण यादगार बनवले आहे. भक्ती पण काही कमी नाही आहे. बाप दादा शास्त्र बनवणाऱ्यांना पण त्याचे फळ देतात, कारण भक्तीमध्येही काही आठवणी तर आहेतच. बाबा म्हणतात कोणतेही कार्य करताना एक सीट पक्की करा, त्या सीटवर सेट व्हा, निर्णय करा. त्रिकालदर्शीची सीट आणि त्रिकालदर्शी बनून मग कार्य करा. बाबांना एक एक मुलाशी पदमगुणा प्रेम आहे. बाबा म्हणतात माझे मुलं आणि माझ्याबरोबर येणार नाहीत, कारण आता घरी जायची वेळ आहे. घरी गेले नाही तर राज्यातही बाबांच्या सोबत येणार नाही. बापदादांनी वतनमध्ये आज ॲडव्हान्स पार्टीबरोबरही होळी साजरी केली.
ॲडव्हान्स पार्टीवाले म्हणतात आम्ही वाट पाहत आहोत, पण तयार तर स्थापनेवाल्यांनाच करावं लागेल ना. विनाशाची डेट फिक्स करायची आहे. समान संपूर्ण बनतील तेव्हाच तर तयारी होईल. ओम शांती.